सर, डायघर पोलीस स्टेशनमधून सत्याहत्तर गाड्यांचा निकाल लागलेला आहे आणि त्याच्याबद्दल माहिती पाहिजे. तिथे किती गाड्या पोलीस स्थानक परिसरात बेवारस आहेत?
पोलीस स्टेशनला अ, वेगवेगळ्या गुन्ह्यामधले बेवारस किंवा पोलीस स्टेशन ताब्यात घेतले अशा गाड्या पडून असतात आणि ह्या गाड्या पडून असल्यामुळं अ, लोकांच्या आरोग्यावर धोका निर्माण होतो. त्यामुळं माननीय पोलीस आयुक्त डुंबरे साहेबांनी स- म- ठाणे आयुक्तालयातील सर्वच पोलीस स्टेशनला त्या बाबतीत कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार डायघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांनी पुण्यातील गंगामाता वाहन शोध संस्था या संस्थेची मदत घेतली आणि त्या संस्थेने डायघर पोलीस स्टेशनला भेट देऊन तिथे जी गा- गाड्यांची गाड्या होत्या त्या गाड्यांची तपासणी केली. बऱ्याच गाड्यांचे नंबर मिळत नव्हते वगैरे, तर अशा गाड्यांचे नंबर त्यांनी वाहन क्रमांकाचे ते चेसिस नंबर आहेत, इंजिन नंबर आहेत, त्याचा पाठपुरावा करून त्याची माहिती आर टी ओ कडून घेऊन एकूण सत्याहत्तर वाहनांचा त्यांनी मालकांचा शोध लावलेला आहे. त्या मालकांशी संपर्क करण्यात आलेला आहे आणि ते जसे जसे लोक येतील त्या त्याप्रमाणे त्यांना ती वाहनं परत देण्यात येतील आणि जे कोणी येणार नाहीत तर त्यांच्या त्या वाहनांच्या बाबतीत पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्या वाहनांचा विल्हेवाट लावण्यात येणार आहे.
सर, किती गाड्यांच्या मुळे मला माहिती आहे?
सत्याहत्तर गाड्यांचे आतापर्यंत अ, मालकांचे नाव नंबर घेतलेले आहेत.
आणि अजून पण किती गाडी शिल्लक आहे?
अ, अजून गाड्या शिल्लक तर आता राहिले नाही, मला वाटते सात आठ गाड्या शिल्लक राहिलेल्या आहेत की ज्यांचा अ, मालकांचा शोध घेणं चालू आहे.